चला तर मग बघूया श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार एक महत्त्वाचा महिना आहे. हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. जसे की श्रावण महिना भगवान शंकराची आराधना करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात शंकराची पूजा, अभिषेक आणि मंत्रोच्चार केल्याने विशेष फळ मिळते असे मानले जाते. श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास करण्याची प्रथा आहे. भक्तजन या दिवशी निराहार राहून भगवान शंकराची आराधना करतात. श्रावण महिन्यात अनेक सण आणि उत्सव येतात, जसे की नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि गोपाळकाला यांसारखे सण याच महिन्यात साजरे केले जातात. श्रावण महिन्यात पावसाचे आगमन होते, त्यामुळे निसर्गामध्ये हिरवळ पसरलेली असते. हे वातावरण धार्मिक कार्यासाठी अधिक पूरक ठरते. श्रावण महिन्यात धार्मिक कार्यांमुळे मानसिक शांती आणि सकारात्मकता मिळते असे मानले जाते. तर श्रावण महिन्यात काय करावे आणि काय करू नये हे जाणून घेऊया. श्रावण महिन्यात सोमवारचे व्रत करावे. शक्य असल्यास इतर दिवशीही उपवास करावा. भगवान शंकरांची नियमितपणे पूजा करावी. अभिषेक, आरती आणि मंत्रपठण करावे. शक्य असल्यास धर्मदान करावे. गरजू लोकांना मदत करावी. सात्विक आणि संतुलित आहार घ्यावा. मांसाहार आणि मद्यपान टाळावे. सकारात्मक विचार करावे. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहावे. गैरवर्तन, खोटे बोलणे, चोरी करणे, क्रोध करणे या गोष्टी टाळाव्या. दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करणे टाळावे. नटली सृष्टी बदलली दृष्टी, नटली सृष्टी बदलली दृष्टी, आनंद मावेना गगनात, हासत नाचत गात गात श्रावण आला अंगणात. रंगरंगात रंगला श्रावण, नभनभात उतरला श्रावण, पानापानात लपला श्रावण, फुला फुलात उमलला श्रावण. श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम् नमः शिवाय.